श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जर हे 9 कीटक तुमच्या घरात आले तर तुम्ही समजून घ्या की तुमचे नशीब चमकणार आहे आणि तुमच्या घरात समृद्धी येणार आहे. वास्तुशास्त्रानुसार जर हे 9 प्रकारचे प्राणी कोणाच्याही घरी आले किंवा घराभोवती आले, आपले घर केले तर ते तुम्हाला कळवते की तुमचे नशीब लवकरच चमकणार आहे आणि तुमचे नशीब लवकरच जागृत होणार आहे. तुमच्या घरी सुख आणि समृद्धी येणार आहे. हे 9 प्राणी ज्या घरात येतात ते घर आनंदाने भरून टाकतात. जर हे 9 प्राणी तुमच्या घरात आले किंवा तिथे राहू लागले तर तुम्ही समजून घ्या की देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न झाली आहे आणि लवकरच तुमच्या घरी येणार आहे. कारण हे 9 प्राणी खूप शुभ मानले जातात आणि ते त्या घरात येतात ज्या घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. घराची दैनंदिन दिनचर्या बदलते आणि त्या घराच्या नशिबाची वाढ कोणीही रोखू शकत नाही. या प्राण्यांमध्ये देवदेवतांचे वाहन म्हणून काम करणारे अनेक प्राणी आहेत, जसे की भगवान नारायण यांचे वाहन गरुडदेव आहे. देवांच्या देवता महादेवांचे वाहन नंदी आहे. महादेवाचा मुलगा कार्तिककडे मोर आहे. हे प्राणी खूप महत्त्वाचे आणि विशेष आहेत. प्रत्येक व्यक्तीने हे प्राणी ओळखणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला या प्राण्यांबद्दल माहिती नसेल आणि ते तुमच्या घरी येतात आणि तुम्ही त्यांना जाणून बुजून किंवा नकळत दुखावले किंवा मारले तर आई लक्ष्मी तुमच्यावर रागावू शकते, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. जर असे प्राणी तुमच्या घरी आले तर तुम्ही हे समजून घेतले पाहिजे. तुम्हाला हे माहीत असले पाहिजे की तुमचे भाग्य लवकरच उगवणार आहे आणि तुमचे वाईट काळ आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या संपणार आहेत. तर चला जाणून घेऊया की असे कोणते 10 प्राणी आहेत ज्यांचे घरात आगमन खूप शुभ मानले जाते. परंतु त्याआधी जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या स्वतःच्या चॅनल Glow Marathila subscribe करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती निश्चित करा. नंबर 1 म्हणजे तीळ उंदीर. मित्रांनो, तीळ उंदीर अनेकदा पाहिले असतील. ते बहुतेक रात्री बाहेर पडतात आणि ते फक्त रात्रीच्या वेळी घरात दिसतात, परंतु कधीकधी ते दिवसा घरात देखील दिसतात. ते उंदीरांसारखे दिसतात, परंतु त्यांचे नाक उंदरापेक्षा थोडे लांब असते. जर तुम्हाला तुमच्या घराच्या दारातून छिंदवार तुमच्या घरात प्रवेश करताना दिसला आणि नंतर तुम्हाला तो घरात किंवा दररोज दिसू लागला तर तुम्ही समजून घेतले पाहिजे की जगात अशी कोणतीही शक्ती नाही जी तुमचे नशीब बदलण्यापासून रोखू शकते.
घरात शिंदवारचे आगमन खूप शुभ मानले जाते. जो कोणी घरात प्रवेश करतो त्या घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो किंवा ज्याच्या घरात तो प्रवेश करतो त्या घरातील व्यक्तीचे भाग्य चमकते. जर तुमच्या घराचा प्रश्न आला तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात दिवसात दुप्पट आणि रात्री चौपट यश मिळते. जरी शिंदवार एखाद्या व्यक्तीभोवती फिरत नाही, परंतु जर ते तसे केले तर हे देखील निश्चित आहे की त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व समस्या संपणार आहेत. ती व्यक्ती आकाशाला स्पर्श करू लागते. यश त्या व्यक्तीचे पाय चुंबन घेते. घरात शिंदवार येणे ही खूप शुभ गोष्ट आहे. कुटुंबासाठी हे खूप शुभ लक्षण मानले जाते. शास्त्रानुसार असे म्हटले आहे की जर आपल्या घरात चूरदार आले तर घराची दिनचर्या बदलते आणि कुटुंबात आनंद येऊ लागतो. जणू काही माता लक्ष्मी स्वतः घरात आनंदाचा वर्षाव करणार आहे. जर चूरदार एखाद्या व्यक्तीभोवती फिरत असेल तर अशा व्यक्तीच्या आयुष्यात संपत्तीचे अनेक मार्ग उघडतात आणि ती व्यक्ती घरातील सर्व त्रास आणि संकटांपासून मुक्त होते. जर अशी व्यक्ती आयुष्यात खूप मेहनत करत असेल तर आता त्याला त्याच्या मेहनतीचे फळ लवकरच मिळणार आहे. दुसरा क्रमांक म्हणजे घरातला उंदीर. मित्रांनो, उंदीर घरात दुःख आणि संकट आणतो. घरात त्याचे येणे हे खूप अशुभ लक्षण आहे. म्हणून तुम्ही कधीही तुमच्या घरात उंदीर राहू देऊ नये. जर तुम्हाला तुमच्या घरात उंदीर दिसला तर तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की तुमच्या घरात एक राक्षस राहत आहे, म्हणूनच तुम्हाला त्याला ताबडतोब घराबाहेर काढावे लागले. उंदीर हा गणपतीचे वाहन आहे, त्यामुळे त्याला मोठे पाप लागेल, म्हणून तुम्ही उंदीर मारू नये. उंदीर पूर्वी खूप भयानक राक्षस होता, ज्याला भगवान गणेशाने पराभूत करून आपले वाहन बनवले होते, म्हणूनच त्याला मारू नये, पण घरातही राहू देऊ नये. शक्य तितक्या लवकर उंदीर घराबाहेर फेकून द्या. जर घरात उंदीरही राहत असेल तर घरात नेहमीच दुःख, वेदना आणि दुःख असते. अशा घरात कोणी ना कोणी आजारीच असतो. तिसरा क्रमांक मधमाशी आणि मधमाशांचं पोळं. मित्रांनो, तुम्ही कधी ना कधी मधमाशांचे पोळे पाहिले असेल. जर तुमच्या घराभोवती किंवा तुमच्या घरात कुठेही मधमाशाचे पोळे केले तर तुमच्या घरात कधीही आशीर्वाद राहणार नाही. मधमाशी आपले पोळे बनवते आणि घरात नेहमीच एक ना एक समस्या असते. ज्या घरात मधमाशी पोळे बनवते त्या घरातील व्यक्तीच्या नशिबालाही छत्रीसारखे छिद्र पडतात. ज्याप्रमाणे मधमाशीच्या छताला हजारो छिद्रे असतात, त्याचप्रमाणे ज्या घरात मधमाशी पोळे बनवते त्या घरातील लोकांच्या नशिबातही हजारो छिद्रे पडतात. यासोबतच जर घरात लहान मूल असेल आणि तो त्या छताजवळ गेला तर मधमाशा त्यालाही इजा करू शकतात. म्हणूनच तुमच्या घरात कधीही मधमाशांना पोळे बनवू देऊ नका आणि त्यांना तुमच्या घराभोवतीही पोळे बनवू देऊ नका. जर तुम्हाला तुमच्या घरात किंवा घराजवळ कुठेही मधमाशांचे पोळे दिसले तर तुम्ही तेथून ताबडतोब तेथून काढून टाकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर तुम्ही हे केले नाही तर तुमच्या घरात नेहमीच दुःख आणि त्रास राहील, अडचणी येतच राहतील. क्रमांक 4, फुलपाखरे. मित्रांनो, रंगीबेरंगी आणि सोनेरी फुलपाखरे त्यांच्यासोबत खूप शुभचिन्हे घेऊन जातात. जर तुमच्या घरी सोनेरी आणि रंगीबेरंगी फुलपाखरे आली आणि तुमच्या प्रत्येक वेळी सुंदर फुलपाखरे दिसली तर ही फुलपाखरे खूप मनमोहक असतात. जर अशी फुलपाखरे तुमच्या घरीही आली तर तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की ज्याप्रमाणे फुलपाखरे इंद्रधनुष्याचे रंगीत असतात त्याचप्रमाणे ते तुमच्या आयुष्यातही इंद्रधनुष्याचे रंग पसरवतील आणि तुमचे जीवन आनंदाने भरतील आणि तुमचे घर आनंदाने आणि समृद्धीने भरून जाईल. म्हणून घरात फुलपाखराचे आगमन खूप शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रात ही गोष्ट खूप चांगल्या प्रकारे स्पष्ट केली आहे. जेव्हा जेव्हा एखाद्या घरी फुलपाखरे येते तेव्हा घरात संपत्ती आणि समृद्धीचा वर्षाव होतो. अशा घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमीच राहतो. म्हणून जर तुमच्या घरी फुलपाखरू आले असेल तर तुम्ही समजून घ्या की तुमचे वाईट दिवस संपणार आहेत आणि तुमचे चांगले दिवस आता सुरू होणार आहेत. क्रमांक 5. मित्रांनो, विंचू हा गरिबाचे लक्षण मानला जातो. घरात विंचू दिसणे हे मोठ्या दुःखाचे लक्षण मानले जाते. जर एखाद्याच्या घरातून विंचू बाहेर पडला किंवा कोणाच्या घरात दिसला तर ते खूप अशुभ मानले जाते. पण मित्रांनो, जर तुम्हाला दोन विंचू एकत्र दिसले, एकामागून एक, आणि ते दोघेही तुमच्या घराकडे येत आहेत किंवा तुमच्या घरात प्रवेश करताना दिसले तर याचा अर्थ असा की देवी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करणार आहे. मित्रांनो, जरी विंचू हा दुःख आणि अत्याचाराचे प्रतीक मानला जातो, परंतु जर तुम्हाला या अवस्थेत विंचू दिसला तर तुम्ही समजून घ्यावे की देवी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि ते तुमच्या घरात येणार आहे. म्हणून तुम्हाला तो विंचू न मारता घराबाहेर फेकून द्यावा लागेल. सहावा क्रमांक, सरडा. सरडा खूप शुभ मानला जातो. असे बरेच लोक आहेत जे सरडे मारतात आणि त्यांना अजिबात चांगले मानत नाहीत, म्हणून हे खूप चुकीचे आहे. सरडे अजिबात मारू नयेत. जर तुमच्या घरात सरडा दिसला तर तुम्ही घाबरू नका किंवा त्याला मारू नका. जरी घरातून सरडा काढून टाकणे ही काही खास गोष्ट नाही, परंतु जर तुमच्या घरात एकाच गटात अनेक सरडे एकत्र दिसले तर ते देवी लक्ष्मीचे खूप शुभ लक्षण मानले जाते. यावरून असे दिसून येते की तुमच्या घरी संपत्ती येणार आहे. जर तुम्हाला तुमच्या घरात कुठेही सरड्यांचा समूह दिसला तर याचा अर्थ असा की देवी लक्ष्मी तुमच्या घरावर आपले आशीर्वाद ठेवत आहे.
भगवान विष्णू पुराणानुसार जर तुम्ही पूजा करत असाल आणि पूजा करताना तुम्हाला तुमच्या आजूबाजूला कुठेही सरडा दिसला तर ते खूप शुभ मानले जाते. ते तुम्हाला सांगते की तुमचे नशीब चमकणार आहे आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. यासोबतच जर तुम्हाला तुमच्या घरात कुठेही 2 सरडे दिसले ज्यांच्या शिपट्या कापलेल्या आहेत तर समजून घ्या की लवकरच तुमच्या घरात देवीचे आगमन होणार आहे. सरडे ही देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, म्हणून शक्य असल्यास चुकूनही सरडे मारू नका. जर तुम्हाला सरडे आवडत नसतील किंवा तुम्हाला त्याची भीती वाटत असेल तर तुम्ही त्यांना तुमच्या घरातून हाकलून लावावे, परंतु त्यांना मारू नये किंवा घाबरू नये. जर तुम्ही त्यांना मारले तर तुम्ही मोठे पाप कराल, ज्यामुळे देवी लक्ष्मी देखील तुमच्यावर रागवू शकते आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात अनेक मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. क्रमांक 7, मुंग्या खूप शुभ चिन्हे आहेत. शास्त्रानुसार जर एखाद्याच्या घरात पूर्व दिशेकडून मुंगी तोंडात कोणताही अन्नपदार्थ घेत असल्याचे दिसून आले तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. हे सांगते की तुमचे भाग्य लवकरच उजळणार आहे, तुमचे दुःखाचे दिवस आता संपणार आहेत आणि तुमच्या आयुष्यात आनंद, समृद्धी आणि कल्याण येणार आहे. जर तुम्ही कोणत्याही प्रवासासाठी निघणार असाल आणि तुमच्या घरात लग्नाशी संबंधित कोणताही अडथळा असेल तर आता तो संपणार आहे. जर तुमच्या घरात लग्नाशी संबंधित कोणतेही काम अडकले असेल तर ते लवकरच सुधारेल. जर तुमच्या घरात दक्षिण दिशेकडून मुंगी तोंडात कोणताही अन्नपदार्थ घेत असेल तर ती लवकरच सुधारणार आहे. जर तुम्हाला मुंग्या बाहेर येताना दिसल्या तर तुम्ही समजून घ्या की तुम्हाला कुठंतरी पैसा मिळणार आहे आणि तुमच्या आयुष्यात यशाचे अनेक मार्ग उघडणार आहेत. म्हणूनच तुम्हाला काळजी घ्यावी लागेल की मुंग्या तुमच्या पायाखाली कधीही येणार नाहीत. हे देखील तुम्हाला वाचवेल. आठवा क्रमांक मित्रांनो, बुरटा. ज्याच्या घरात बुरटा येतो त्या घराचे भाग्य वाढते. त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व समस्या आणि त्याच्या घरातील सर्व संघर्ष संपतात. जर तुमच्या घरी बुरटा आला तर ते तुम्हाला सांगते की तुमचे नशीब चमकणार आहे आणि तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. तसे मुंग्या फार क्वचितच दिसतात आणि ते कोणाच्याही घरी सहजासहजी जात नाहीत. लाखोंमध्ये फक्त एकच व्यक्ती असते ज्यांच्या घरात मुंग्या येतात, म्हणून तुम्ही खूप भाग्यवान आहात हे समजून घेतले पाहिजे. नंबर 9, निळकंठ पक्षी. निळकंठ हा पक्षी भगवान शिवाचे प्रतीक मानला जातो. जर ते तुमच्या घरात येऊन बसले तर ते दर्शवते की लवकरच तुमच्या घरी संपत्ती येणार आहे. जर तुम्ही खऱ्या मनाने भोलेनाथाची प्रार्थना केली तर तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल, कारण भोलेनाथ खूप निष्पाप आहेत आणि ते त्यांच्या भक्तांवर खूप लवकर प्रसन्न होतात. व्हिडिओ आवडला असेल आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.